पत्र दिलं संदर्भ निवेदन नेमकं का नेम काय कारण होत पत्र ओके नमस्कार मी सखाराम सरक संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र मेंपाळा कृषी आंदोलन ऐल आज ज्या ठिकाणी आम्ही संभाजीनगर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यालयावरती मध्ये आम्ही जे निवेदन दिलेलं आहे महाराष्ट्र मेनपाळा आक्रोश आंदोलनच्या वतीनं त्याचा संदर्भ असा आहे की गेल्या पंधरा दिवसापूर्वी वाळूंज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रहीमपूर शिवारामध्ये रात्री साडेबा एक ते दीडच्या दरम्यान मेनपाळावरती हल्ला झालेला होता त्या ठिकाणी दरोडा पडलेला होता आणि दरोड्यामध्ये एक दोन आरोपी त्या ठिकाणी आमच्या लोकांनी त्या ठिकाणी पोलिसांना ओळखून दिलेले होते ते फोटो जे पोलिसांनी दाखवले ते त्यांनी सांगितलं की दोन लोक आम्ही ओळखतो तर त्या आरोपीची ओळख पटून देखील अद्याप कुठल्या प्रकारची कार्यवाही वाळूंज पोलीस स्टेशनने केलेली नाही आणि गेल्या दोन तीन दिवसात जर या ठिकाणी पोलिसांनी कार्यवाही करून आरोपी अटक नाही केले तर एक मेला महाराष्ट्र दिनाच्या दिवशी महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या वतीनं शेळे मेंढ्यांसह वाळूंज पोलिस स्टेशनसमोर आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करणार आहे हेच निवेदन देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी संभाजीनगरचे पोलिस या ठिकाणी पोलिस आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिले लोकांना मारहाण झाले त्या ठिकाणी दोन लोकांना मारहाण झाली होती एक महिला आणि एक पुरुष काय होत कारण वगैरे काय माहिती नाही पड पोलिसने काही तपास केली नाही अद्याप तरी पोलिसांनी तपास केलेला असं अमोल तरी वाटतांनी तपास आमच्याकडून दोन ठिकाणी त्यांनी आयडेंटिफाय करून घेतली होती तरी अद्याप कुठल्या प्रकारे तपास त्या ठिकाणी झालेला नाही म्हणून या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत हल्ला झाला कोणत्या वेळेस झालेला किती वाजले होते रात्री एक ते दीडच्या दरम्यान हल्ला झालेला आहे ही घटना घडलेली होती आणि रात्रीची वेळ होती जाताना त्या दरोडेखोरांनी आमच्या लोकांचे मोबाईल बॅटरी वगैरे सगळे घेऊन गेलेले होते सकाळी वेळेस ज्या सकाळच्या वेळेस पोलीस या ठिकाणी आलेले होते त्यांनी स्वान पथकाने प्रिंट प्रिंट फिंगर प्रिंटसाठी अधिक लोक बोलवलेले होते त्यावेळेस आमच्याकडे त्यांना त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आमच्या टच झाल्यामुळे त्या ठिकाणी ते आयडेंटिफाय नाही होऊ शकलं परंतु एक तासानंतर आमच्या लोकांचे मोबाईल जी घटना घडली होती दरोडा पडते जवळच शेतामध्ये सापडले होते त्यावेळेस आम्ही पोलिसांना फोन करून सांगितलं की हे वस्तू या ठिकाणी सापडल्यात आम्हाला आमच्या आम अशी अपेक्षा होती की, की पोलिसांनी ते पुराव्यासाठी त्या गोष्टी त्यांच्या ताब्यात ठेवायला पाहिजे होत्या परंतु लगेच ताबडतोब पोलिसांनी ते मोबाईल आणि बॅटरी उचलून आमच्या हातात दिलं त्यामुळे त्या ते ठिकाणी आमचा आणखी थोडासा संशय पोलिसांच्या बाबतीत वाढलेला आहे आता पोलीस प्रशासन जनतेच्या मदतीसाठी असतात पण कुठंतरी वाळू पोलीस स्टेशन तुम्ही मदत करत नाही तर पुढची तुमची काय भूमिका असणार या ठिकाणी जर वाळू पोलिस स्टेशनने मदत केली नाही ज्याप्रमाणे एक मेला फक्त वाळूच पुलिस टेशन समोर आंदोलन पण त्यानंतर पूर्ण राज्यभर याच्या निषेधार्थ आंदोलन झाल्याशिवाय राहणार आहे सखाराम मालू सरक संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र मेंणपाळ अत्यक्ष आंदोलन ऐक हे नाही माल काढा असं तसं नाही बोला माल काढा म्हणजे फक्त विचारतो करू हो ज्यावेळेस तुमच्यावर हल्ला झाला दररोड कोरोनी हल्ला केला किती लोक होते आणि काय बोलून मारत होते आठ ते नऊ जण होते ते पन्नास फुटावर पळत आले आम्ही जागा झालो पण जागा झालं त्यावेळेस मार टाकला टाकले आणि शांत रवळ किती केली गाणे तुम्ही त्यांना सांगितलं नाही आम्ही आम्ही एवढं म्हणलो तुम्हाला काय लागेल आमचं जीव वाचू नका म्हटलं तुम्हाला जे आमच्या काय ते घेऊन जा फक्त आम्हाला हानमार करू लागला त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला कधी गेले तुमच्या ऑनलाईन केस केली होती आम्ही दीड वाजता पोलीस सकाळी साडेसहा आला आमच्या बरं तुम्ही एकशे बारावर फोन केला ना शंभरवर के। एकशे शंभरवर फोन केला शंभर पोलीस किती टायमावरती आले तुम्हाला मदत करायला आलेच नाही पोलीस सकाळी साडेसहा वाजता आले, आले।, आले। आता का संघटनेचे लोक तुमच्यासाठी आलेले काय सांगणार तुम्ही आता कलेक्टरला भेटले नेमकं पोलीस प्रशासनाचा हलगर्जीपणा समजवता बरं पुढची भूमिका काय असणार तुमची आम्ही रस्ते उतरला काय नव्हतं तुमचं विलास नव्हता त्या संदर्भात दोन आरोपी आमच्या लोकांनी पोलिसांना परंतु केली मी बोलतो कोणाला बोलायचं सांगा पोलिस निरीक्षक वाळूज पोलीस स्टेशन हे एस पीला बोलायचं की एस पी कडे येतं नाही का एसीपी सीपी कडे सीपी कडे हे समीर एसीपीला याबद्दल बोलायची मला वेळ हो सीपीला पी बोलायचं நபர்களின் சர்க்கரம் <laughs> <laughs>